महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट ठाम आहे, जेव्हा सगळ्यांना वाटतं sharad pawar साहेब संपले तेव्हाच ते नवीन मनसुब्यांची पायाभरणी करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये मोठी भाकरी फिरली आहे. शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले एक अनुभवी, मुत्सद्दी आणि कार्यकर्त्यांशी थेट कनेक्ट असलेले आणि सामाजिक संघटनांचं मोठं नेतृत्व केलेलं नाव आता राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदावर बसलंय. ते म्हणजे अर्थातच आमदार शशिकांत शिंदे. साताऱ्याच्या राजकारणात उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांच्या नेतृत्वाला थेट आव्हान देणारे शिंदे आता थेट पवारांनी प्रदेशाध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवले. या एका निवडीमुळे शरद पवारांनी एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. जावईसारख्या दुर्गम आणि डोंगराळ भागातून उपजीविकेसाठी मुंबई गाठलेल्या जयवंतराव शिंदे या माथाडी कामगारांच्या घरात जन्मलेल्या शशिकांत शिंदेंनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजकीय क्षेत्रात एंट्री घेतली. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासात सातारा जिल्ह्यासह नवी मुंबईमध्ये आपलं चांगलं राजकीय बस्तान बसवलं. आता राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीत असताना त्यांना हे प्रदेशाध्यक्ष पद मिळालंय, त्यामुळे शिंदे पवारांसाठी येणाऱ्या काळात खरंच लकी ठरतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवारांनी ही नियुक्ती करताना पुढच्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यातही मुंबई महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवली हे एकंदरीत स्पष्ट दिसत आहे. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनला कामगार क्षेत्रात आणि राज्याच्या राजकारणात एक विशेष असं महत्त्व आहे. हेच ओळखून शशिकांत शिंदेंच्या रूपानं पवारांनी माथाडी कामगारांच्या चळवळीतील एक मुरलेलं नेतृत्व पुढे आणलंय. एकीकडे महायुतीने पुढील काळात होणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असताना शरद पवारांनी दुसरीकडे माथाडी कामगारांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं आवाज उठवणाऱ्या नेत्याला संधी देत एक मोठा डाव टाकला. साताऱ्याचे शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या मागं माथाडी कामगाराची प्रचंड मोठी फौज आहे. मुंबई आणि नवी मुंबई परिसरात शिंदे यांनी कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं उभं केलंय. त्यांच्या बोलण्यात प्रचंड आक्रमकपणा आहे आणि कोणाच्याही अंगावर जाण्याची त्यांच्यात धमक आहे. या साऱ्या गोष्टी राष्ट्रवादीसाठी एकदम अनुकूल आहेत हे शरद पवारांनी अचूक ओळखलं. शशिकांत शिंदेंनी राजकीय क्षेत्रात वाटचाल करतानाही सामाजिक चळवळीकडे अजिबात दुर्लक्ष केलं नाही. त्यांनी महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य माथाडी जनरल मजदूर संघ, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम पाटबंधारे कामगार संघ यांसारख्या अनेक मोठ्या संघटनांच्या विविध जबाबदाऱ्या सांभाळल्यात. हीच त्यांची खरे तर जमेची बाजू आहे. मुंबई आणि नवी मुंबईमधील हेच नेटवर्क आगामी काळात मुंबईच्या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाची भूमिका निभावू शकतं. मुंबईचं राजकारण जसं मराठी माणसाशी जोडलं गेलंय तसंच कामगार संघटनांचाही मुंबईच्या राजकारणावर प्रचंड मोठा पगडा आहे.
हीच गोष्ट हेरून पक्षाध्यक्ष sharad pawar यांनी त्यांच्यावर थेट प्रदेशाध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी सोपवली. लोकसभेत जबरदस्त स्ट्राईक रेटनं महाराष्ट्रात जोरदार मुसंडी मारलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीची विधानसभा निवडणुकीत मात्र चांगलीच पिछेहाट झाली. पक्षाचे अवघे 10 आमदार निवडून आले. निकालानंतर अनेक नेत्यांनी सत्तेची पावले जवळ करत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आधार घेतला. येत्या काळातही शरद पवारांना आणखी धक्के बसण्याची शक्यता असल्यामुळेच शरद पवारांनी कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत करण्याच्या उद्देशानं शिंदेंसारख्या आक्रमक नेतृत्वाला संधी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर शरद पवारांनी राष्ट्रवादीत अखेर भाकरी फिरवली. आता पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी पवारांनी त्यांच्यासोबतच शशिकांत शिंदेंना घेतले. राष्ट्रवादीनं मराठा समाजातील आक्रमक नेत्याकडे सूत्र सोपवत एक मोठी खेळी खेळली, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा येणाऱ्या निवडणुकीत चांगलाच गाजण्याची शक्यता आहे. सातारा ही छत्रपतींची राजधानी असल्यानं मागच्या काही वर्षांचा अपवाद सोडता राजघराण्यातील ताकद इतके दिवस शरद पवारांच्या बाजूने राहिली होती, पण आता ही ताकद भाजपच्या सोबतीला आहे. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले असोत वा शिवेंद्रराजे भोसले असोत, या राजघराण्यातील मातब्बर नेत्यांशी झुंजण्याची ताकद आमदार शशिकांत शिंदे दाखवू शकतात. तसेच भोसले यांच्यासह भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रातील वाढत्या राजकारणाला सुरुंग लावण्यासाठीच पवारांनी त्याच मातीत कसलेल्या शिंदेंवर ही मोठी जबाबदारी सोपवली. पवारांनी 1999 साली राष्ट्रवादीची स्थापना केल्यापासून पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, परभणी, उल्हासनगर, अमरावती आणि काही प्रमाणात ठाणे या महापालिकांमध्ये सत्ता किंवा बऱ्यापैकी यश मिळवत आपली पकड मजबूत केली. नाहीतर पक्षाचा दबदबा फक्त पालिका आणि जिल्हा परिषदांसह ग्रामपंचायतीपुरताच राहिला असता. यंदाही sharad pawar गटाला ग्रामीण भागावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. एकूणच काय तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. शिंदेकडे सातारा जिल्ह्यातील पक्ष संघटना बळकट करण्यासह ती वाढवण्याचा चांगला अनुभव आहे. कोयना, कांदाटी आणि सोळशी खोऱ्यांसह सातारा शहरानजीकचा भाग, शहरी आणि ग्रामीण वस्तीचा संगम, जावळी, महाबळेश्वर तालुक्यातील डोंगर कपारीतील गावे त्यांनी पिंजून काढत गावागावात प्रत्येक मतदारापर्यंत राष्ट्रवादीला पोहोचवलं. pawar काहीही करू शकतात, ज्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही त्यालाच ते किल्लेदार बनवतात. शिंदे आता पवारांच्या पुढच्या डावाचे सेनापती आहेत. साताऱ्याच्या घाटमाथ्यापासून ते मुंबईच्या बाजारपेठेत आणि महापालिकेच्या कॉरिडॉरमध्ये त्यांचा आवाज घुमला तर समजून जा, पवारांचा डाव पुन्हा जमला. माथाडींच्या गल्लीपासून मंत्रालयाच्या दरबारापर्यंत शशिकांत शिंदे आता नवीन कहाणी लिहिणार आहेत. ते लकी ठरतात की पवारांच्या डावात एखादा जुवा निघतो हे काही दिवसात कळेलच, पण इतकं नक्की शरद पवारांनी पुन्हा एकदा विरोधकांना क्लीन बॉल करायला विकेटवर बॅट उचलली. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.